मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण श्री नवनाथ भक्तिसार कथा अमृत अध्याय 19 ऐकणार आहोत. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा अध्याय ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. कलिंगाबरोबर गोरक्षनाथाचा श्रीराज्यात प्रवेश, मारुतीची दुर्दशा कशी झाली असा हा अध्याय 19वा आहे. श्री गणेशाय नमो नमः. जेव्हा कानिफा व गोरक्ष यांच्या भेटी झाल्या तेव्हा तू गुरुच्या शोधास का फिरतोस? तुझा गुरु मच्छिंद्रनाथ तर श्रीराज्यात मौजा मारत आहे असे गोरक्षास कानिफाने सांगितले होते. ते ऐकून गोरक्ष श्रीराज्यात जाण्यासाठी निघाला व त्या सीमेपर्यंत येऊन पोचला. नंतर त्याच्या मनात अनेक विचार येऊ लागले. ते तर्क अशा प्रकारचे की ज्या ठिकाणी गुरुराज आहे त्या ठिकाणी वैभव काही कमी नसायचे, परंतु ख्याली खुशालीत गुरुजी पडल्यामुळे मला ओळखतील की नाही ही भ्रांती आहे. अशा प्रकारचे अनेक तर्क त्याच्या मनात आले. त्यावेळी गलिंगा या नावाची एक वेश्या आपल्या परिवारासह स्त्री देशात जात होती. ती रूपवती असून नृत्य गायनात अप्सरा, गंधर्व यांना लाजवण्या इतकी हुशार होती. तिची व गोरक्षनाथाची मार्गात गाठ पडली. मग तो तिच्याजवळ जाऊन तिला तिचे नाव, गाव व कोठे जावायचे विचारू लागला. तेव्हा ती म्हणाली, मला कलिंगा असे म्हणतात. मी स्त्री राज्यात जात आहे. तेथे मैनाकिनी या नावाची स्त्री राज्यकारभार करीत आहे. तिला मी आपली नित्य गायनकला दाखवून वश करून घेणार आहे. तिची मर्जी प्रसन्न झाली म्हणजे ती मला पुष्कळ द्रव्य देईल. ते कलिंगेचे भाषण ऐकून तिच्याच संगतीने गोरक्षनाथाने स्त्रीराज्यात जाण्याचा बेत केला. तिच्याबरोबर आपणास राजगृहात जाता येईल व मच्छिंद्रनाथ गुरुचाही पक्का तपास लागेल हा त्यांचा विचार होता. त्यावरून त्याने तिच्याजवळ गोष्ट काढली की कृपा करून मला संगमांगमे न्याल तर बरे, माझ्या मनातून तुमच्याबरोबर यावे असे आहे. हे ऐकून ती म्हणाली, तुमच्या अंगात कोणता गुण आहे? तेव्हा गोरक्ष म्हणाला, मला गाता येते व मृदुंगही वाजवता येते. मग तिने त्यास सांगितले की तुमच्या अंगाचा गुण प्रथम येथे दाखवा. तेव्हा त्याने आंब्याच्या झाडाखाली बसवयास घातले व तिने सारंगी, मृदुंगी वगैरे सर्व साज त्याच्या पुढे आणून ठेवले. मग गोरक्षनाथाने गंधर्व प्रयोग मंत्र म्हणून भस्म कपाळाला लावले व ते चोहीकडे फेकून गावास बसला. तेव्हा झाडे, पाषाण ही सुद्धा सुस्वर गायन करू लागली, वाद्य वाजू लागले. हा चमत्कार पाहून कलिंगेने तोंडात बोट घातले. तिला ते त्यावेळी शंकरासारखा भासू लागला. जो मनुष्य झाडे, दगड यांच्यासारखा शंकर यांच्यापासून गंधर्वाप्रमाणे सुस्वर गायन करवीत आहे त्याला स्वतः उत्तम गाता वाजवता येत असेल यात आश्चर्य कोणते? त्यांच्या अंगाचा गुण पाहून तिला अत्यानंद झाला व आपण त्यांच्या संगतीत राहण्याचा निश्चय करून ती त्यास म्हणाली की महाराज गुणनिधे, आपल्यापुढे माझी काहीच प्रतिज्ञा चालवायची नाही. असे बोलून ती त्याच्याबद्दल सर्व विचारपूस करू लागली.
तेव्हा गोरक्षनाथ गहन विचारात पडला. त्याने तिला नाव न सांगण्याचा बेत केला, कारण त्याचा पुढील कार्यभाग साधावयासाठी याला नाव गुप्त ठेवास पाहिजे होते. या वास्तव त्याने तिला पूर्वडाम असे आपले नाव सांगितले. मग तिने तुमच्या मनात कोणता हेतू आहे म्हणून विचारले. त्यावर तो म्हणाला, विषय सुखविषयी मी अगदी अज्ञानी आहे व ते मला नको, पण पोटाला मात्र एक वेळेस घालीत जा. या वाचून माझी दुसरी काहीच इच्छा नाही. गोरक्षनाथाचे ते भाषण ऐकून कलिंगा म्हणाली, महाराज, आपण म्हणता त्याप्रमाणे तजवीज होईल, पण मुख्य अडचण अशी आहे की तुमच्या मनात स्त्री राज्यात जावायचे आहे, पण त्या देशात पुरुषांचे जाणे होत नाही. ते ऐकून पुरुष तेथे न जाण्याचे कारण गोरक्षाने तिला विचारले. तेव्हा ती म्हणाली, मारुतीच्या भूकाराच्या योगाने सर्व स्त्रिया गरोदर होतात. त्यात पुरुषाचा गर्भ मरतो आणि स्त्रियांचा जगतो. कोणी मराठा पुरुष का जाईना, तो तेथे मरावयाचाच. या वास्तव तेथे तुमचा कसा निभाव लागेल याचा मला मोठा संशय आहे. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला, मारुती मला काय करणार आहे? याच्या भूभूकारापासून मला काही एक इजा व्हायची नाही. तू हा संशय मनात अजिबात आणू नको. असे बोलून तो तेथून उठला आणि कलिंगा रथात बसल्यावर गोरक्षनाथ तिचा सारथी झाला. त्याने घोड्याचे दोर हातात धरले. प्रथमारंभी त्याने व्रजास्त्र, स्पर्शास्त्र, मोहनास्त्र, नागास्त्र यांची योजना केली. त्याने त्यास बिनहरकत स्त्रीराज्यात प्रवेश करता आला. पुढे अस्तमान झाल्यामुळे तो चिन्नटपणे गावी वस्तवीस राहिले. तेथे भोजन झाल्यानंतर सर्वांनी शयन केले. नंतर सुमारे प्रहर रात्रीस अंधार नाहीसा होऊन स्वच्छ चांदणे पडले. इकडे मारुती सेतुबंधू रामेश्वराहून स्त्रीराज्यात जावयास निघण्यासाठी सीमेवर आले. गोरक्षनाथाने भारून ठेवलेले चार अस्त्रातून प्रथम वज्रास्त्र येऊन उदरात बसले. एवढा व्रजशरीर मारुती, पण त्या अस्त्राचा झपाट्यासारखा मूर्छित होऊन धाडकन जमिनीवर पडला. तेव्हा स्पर्शशास्त्राने त्यास जमिनीवरून खिळवून टाकले. तेणे करून त्यास हलता चालता येईना. त्यानंतर मोहिनी अस्त्राचा अमंगल बसला. शेवटी नागास्त्रामुळे प्रत्यक्ष शेष येऊन त्यास वेढा देऊन बसला. नागास्त्राच्या वेष्टाने मारुती फार विकल होऊन पडला. अशा चारी अस्त्रांचा त्याच्यावर मारा झाल्याने त्याचे काही चालेनासे झाले. तो काही वेळाने मरणोन्मुख झाला व आपण आता वाचत नाही असे त्यास वाटू लागले. तो वारंवार सावध होई बेशुद्ध पडी. आता अंतकाळी श्रीरामाचे स्मरण करावे असे विचार करून त्याने श्रीरामचंद्राचे स्तवन केले. त्यामुळे श्रीराम तत्काळ धावून गेले. मारुतीची ती कठीण अवस्था पाहून त्यांना कळवळा आल्या. मग रामाने पाकशासन इंद्र अस्त्राच्या योगाने वज्रास्त्र काढून घेतले. विभक्त शास्त्राच्या योगाने स्पर्शाचेही निवारण केले. शेषास्त्र काढून घेऊन मोहिनी अस्त्राचे निवारण करून रामाने मारुतीस त्या संकटातून सोडवले. मग मारुती सावध होऊन रामाच्या पाया पडला.
व हात जोडून म्हणाला की रामा, अशी प्राण घेणारी ही प्रखर अस्त्रे आहेत. आज माझा प्राण गेलाच होता, पण तू धावत येऊन मला जीवदान दिले म्हणून वाचलो. प्रभू, तुझे उपकार माझ्याने कदापि फिटवायचे नाहीत. असे म्हणून मारुती रामाच्या पाया पडला. त्यास रामाने पोटाशी धरले व असा तुला हात दाखवणारा शत्रू कोण आहे म्हणून विचारले. तेव्हा मारुती म्हणाला, सांप्रत काळी माझ्याशी शिरजोनपणा दाखवणारा क्षत्रिय कोणी राहिलेला नाही, परंतु नाथपंथाचे लोक तूर्त प्रबळ झालेले आहेत. त्या 9 नाथापैकी कोणी येथे आला असावा. आजकाल ते अजिंक्य असून पृथ्वीवर निर्धास्तपणे संचार करीत आहे. ते मारुतीचे भाषण ऐकून रामाने त्यास सांगितले की नाथपंथाचे लोक हल्ली प्रबळ झाले असून ते अनिवार्य आहे, परंतु ते माझे पूर्ण भक्त आहेत. माझी त्याच्यावर पूर्ण कृपा आहे. यावास्ता आपल्या बळाचा अभिमान मिरवून त्यांच्या वाटेत जाऊ नको, असा मारुतीला बोध करून कोणत्या नाथाचे कृत्य म्हणून अंतर्दृष्टीने पाहिल्यानंतर गोरक्षनाथाचे हे दृष्टिकोन आहे असे रामाच्या ध्यानात आले. मग मारुतीला रामाने सांगितले की हे सर्व गोरक्षनाथाने केले होते. हरिनारायणाचा अवतार गोरक्षनाथ आहे, हा प्रताप त्याचाच आहे. मग मारुतीने रामाला सांगितले, त्याने संधान करून श्रीराज्यात संचार केला आहे, त्याच्या दर्शनात चलावे, त्याची भेट घेऊन मला त्याच्यापासून एक मोठे कार्य करून घ्यायचे आहे असे रामाने मारुतीस सांगितले. हे ऐकून त्याच्याशी तुझे असे कोणते काम आहे म्हणून रामाने विचारले. मारुतीने मच्छिंद्रनाथाची मुळारंभापासून सर्व हकीकत सांगितली. नंतर तो म्हणाला, त्या मच्छिंद्रनाथास हा गोरक्ष आता घेऊन जाईल. या वास्तव त्यास गोड गोड बोलून अनुकूल करून घ्यावे, म्हणजे तो त्यास नेणार नाही. तेव्हा रामाने म्हटले की चल चल, तुझे काम आहे. या वास्तव मी ही युक्त प्रयुक्तीची दोन गोष्टी सांगून व होईल तितकी खटपट करीन असे बोलून दोघे जण निघाले. ते मध्यरात्रीच्या सुमारास चिन्नाटपटणात जाऊन पोचले. त्यावेळी सर्वत्र सामसूम झाली होती. हे दोघे ब्राह्मणाचे रूप घेऊन गोरक्षनाथाजवळ गेले. त्यावेळेस तो निवांत ध्यान करीत बसला होता. त्यास नमस्कार करून ते दोघ जण त्याच्याजवळ बसले. मग आम्ही षडशास्त्री ब्राह्मण आहो असे बोलून गोरक्षनाथाची पुष्कळ स्तुती करू लागले. नंतर आमच्या मनात एक हेतू आहे, पण तो पूर्ण करावा असे मारुतीचे भाषण ऐकून कोणते काम आहे हे कळवावे म्हणून गोरक्षनाथाने त्यास विचारले. त्यावेळी ते म्हणाले, मी कार्य करून देतो असा प्रथम भरोसा देऊन वचन द्या, म्हणजे आमचा हेतू सांगू. हे ऐकून गोरक्षनाथाने मनात आणले की हे मजपाशी काय मागणार आहे. शिंगी, सारंगी, कुबडी, फावडी, शैली, भोपळा ही काय संपत्ती आमच्याजवळ आहे. या वाचून आमच्यापाशी तरी काही नाही. असे असता हे आमच्याजवळ काय मागणार न कळे. असा विचार करीत असता दुसरांचाही एक विचार त्यांच्या मनात आला की आता मध्यरात्री उलटून गेली असता यावेळी या स्त्रीराज्यात पुरुष आले कसे? हे सहसा मनुष्य नसावे, कोणीतरी स्वर्गात राहणारे देव असावे अशी त्यांच्याबद्दल अटकळ करून मग त्यांच्या कामाबद्दल विचार करून पाहू लागला. तो काहीच त्यांच्या लक्षात येईना. मग आपण ज्या कामासाठी आलो त्याखेरीज कडून त्यांचे म्हणणे कबूल करण्यास हरकत नाही असा विचार करून तो त्यांना म्हणाला की महाराज, आपण विप्र म्हणता, पण येथे येण्याची त्यांची छाती नाही, तरी आपण कोण आहात हे मला प्रथम सांगा. असे बोलून त्याने लीनतेने त्याच्या पायावर मस्तक ठेवले.
तेव्हा त्यास आता ओळख द्यावी असा रामाने विचार केला. त्यास मारुतीही रुकार मिळाला. मग रामाने आपले स्वरूप प्रकट करून त्यास पोटाशी धरून मच्छिंद्रनाथास न नेण्याबद्दलचा मारुतीचा हेतू त्यास कळवला. मग मारुतीने मैनाकिनीला वचन दिले आहे म्हणून तू त्याला नेऊ नये, हा त्याचा हेतू तू पूर्ण कर म्हणून कळवले. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला, आम्ही योगी, आम्हास हे कर्म अनुचित होय. या वास्तव हे वगळून दुसरे पाहिजे ते मागा मी देतो, पण यापुढे मच्छिंद्रनाथास येथे ठेवणार नाही हे खचित. आपण या बाबतीत मला अगदी भीड घालू नका म्हणून गोरक्षनाथाने धडकावून उत्तर दिले. तेव्हा मारुतीस राग येऊन तो युद्ध करण्यास तयार झाला. ते पाहून रामाने मारुतीचे सांत्वन करून त्या दोघांमध्ये होणारा तंटा मिटवून गोरक्षनाथास पोटास धरले. गोरक्षनाथ रामाच्या पाया पडला. नंतर श्रीराम आणि मारुती आपल्या आपल्या स्थानी गेले. असा हा अध्याय गोरक्षनाथाचा, जालंधरनाथाचा श्रीराज्यात मारुतीची काय दुर्दशा झाली असा हा अध्याय 19वा नवनाथ भक्तिसार कथा अमृतमधला अध्याय 19वा होता. तर तो मी तुम्हाला श्रवण करवला अशी मला आशा आहे. तुम्हाला.